नमस्कार. बालभारती कथा विश्व. छान अशी कविता भाऊबीज. इयत्ता चौथीमधील ही छान अशी कविता भाऊबीज. उद्याचीच भाऊबीज कोण मला ओवाळील, कोण ओवाळणीसाठी मजसवे झगडील. उद्याचीच भाऊबीज कोण मला ओवाळील, कोण ओवाळणीसाठी मजसवे झगडील. इथे आज पडलो मी माझ्या गावाहून दूर, कुणा घालू ओवाळणी लागे मला हुरहुर. इथे आज पडलो मी माझ्या गावाहून दूर, कुणा घालू ओवाळणी लागे मला हुरहुर. इथे साऱ्याच बहिणी परक्या या नगरात, परी असे निराळीच माझ्या बहिणीची प्रीत. इथे साऱ्या बहिणी परक्या या नगरात, परी असे निराळीच माझ्या बहिणीची प्रीत. कसे बहिणीचे नाते कशी बहिणीची माया, ओवाळणी मागतसे सालभर भांडोनिया. कसी बहिणीचे नाते कशी बहिणीची माया, ओवाळणी मागतसे सालभर भांडोनिया. उद्याचीच भाऊबीज महोत्सव घरोघरी, आणि पाहीन हे सारे एकटाच वेड्यापरी. उद्याचीच भाऊबीज महोत्सव घरोघरी, आणि पाहीन हे सारे एकटाच वेड्यापरी. भाऊबीज दिवाळी मराठी सण. एक भाऊराया कामासाठी म्हणा किंवा शिक्षणासाठी म्हणा आपल्या गावाहून दूर शहरात चांगल्या ठिकाणी राहत आहे. पण तो एकटाच असल्यामुळे दिवाळीच्या दिवशी, भाऊबीजेच्या दिवशी त्याला त्याच्या बहिणीची आठवण येते. भाऊबीजेला ओवाळणारी बहीण, झगडा करून ओवाळणी घेणारी बहीण, आपल्याला जीव लावणारी बहीण, आपल्यावर जीव ओतून टाकणारी बहीण, आपली काळजी घेणारी बहीण ही त्याला पदोपदी आठवत आहे. त्याला त्याच्या बहिणीची, त्याच्या गावाची, त्याच्या परिवाराची आठवण येत आहे. आणि ह्या छान अशा कवितेतून, भाऊबीज या कवितेतून आपल्याला एका भावाची त्याच्या बहिणीसाठी असलेली हुरहुर आपल्याला ह्या कवितेत जाणून येत आहे. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.